तू कुठून आला आहेस? Where are you from? मी पुण्याहून आलो आहे. I am from Pune. तर बघा मित्रांनो, आपण शिकणार आहोत रोजच्या बोलण्यातील 25 English वाक्य. हा सेट आहे दुसरा. ही अशी वाक्य आहेत जी तुम्ही रोजच्या आयुष्यात वापरता आणि ही वाक्य शिकलात तर इंग्रजी बोलणं तुमच्यासाठी अगदी सोपं होऊन जाईल. तर चला सुरू करूया marathi to English बोलणं प्रॅक्टिकली, तेही प्युअर मराठी ते English वाक्य तुम्ही कसं बोलू शकता हे बघणार आहोत आपण. जसं की काय करत आहेस? What are you doing? तर रोजच्या बोलण्यातले 25 English वाक्य Set 2 Marathi to English mastery कोर्समध्ये आपलं स्वागत आहे आणि मी विनोद तुमच्यासोबत पुढचे 5 ते 10 मिनिट आहे आणि तुम्हाला English बोलण्यासाठी परफेक्ट मी करणार आहे, हा शब्द आहे माझा. तर चला सुरू करूया. तू काय करतोयस? What are you do? मी अभ्यास करतो. तर कसं म्हणाल? I study. Next, माझं नाव विनोद आहे. हे कसं म्हणणार? My name is Vinod. तुला भेटून आनंद झाला. Nice to meet you. आज हवामान छान आहे. तर हे कसं म्हणणार तुम्ही? आज हवामान छान आहे. The weather is nice today. पुढे आहे, मला थंडी वाजते आहे. I am feeling cold. मला गरम पाणी पाहिजे. I need hot water. तू काय खात आहेस? तर हे वाक्य तुम्ही कसं म्हणणार? तर चला सांगतो मी. What are you eating? तू काय खात आहे? What are you eating? मला कॉफी आवडते. I like coffee. मला चहा आवडत नाही. एखादी गोष्ट तुम्हाला आवडत नाही तर मला चहा आवडत नाही हे वाक्य तुम्ही कसं बोलणार? I don't like tea. मग टीच्या ऐवजी तुम्हाला दुसरं काही आवडत नाही, सपोज तुम्हाला सफरचंद आवडत नाही, तर मग काय म्हणणार? I don't like apple. अशी छोटी छोटी वाक्य आहे जी की तुम्ही रोज बोलण्यात वापरला तर तुम्हाला English बोलण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही. हे माझं आवडतं गाणं आहे. This is my favourite song. मी आत्ता व्यस्त आहे. I am busy right now. मी थोड्या वेळात येतो. I will come in a while. While means minute. Phone ठेव. Hang up the phone. शांत बस जरा. Sit quietly for a while.
आवाज कमी कर. Turn down the volume. मला काही विचारायचं आहे. I want to ask something. बघा मित्रांनो, आवाज कमी कर, मला काही विचारायचं आहे, ही गोष्ट तुम्ही रोजच्या वापरात तुम्ही ही वाक्य बोलू शकता. Turn down the volume. एखाद्याला तुम्हाला म्हणायचं आहे आवाज कमी कर, तर Turn down the volume. मला काही विचारायचं आहे म्हणायचं तर I want to ask any something. मी तुला नंतर फोन करतो. I will call you later. तू माझं ऐकतो आहेस का? Are you listening to me? मला हे काम पूर्ण करायचं आहे. I have to finish this work. आज मी खूप थकलो आहे. I have very tired today. आजचा दिवस छान गेला. It was a great day today. उद्या भेटूया. Let's meet tomorrow. तर मित्रांनो, असली 25 वाक्य तुम्हाला मी रोज शिकवणार आहे आणि तुम्हाला English परफेक्ट करणार आहे. आता छोटासा सराव करूया. मी मराठीत बोलेन, तुम्ही इंग्रजीत लगेच बोला. तयार व्हा. मी पुण्याहून आलो आहे. I am from Pune. मी आत्ता व्यस्त आहे. I am busy right now. मला पाणी पाहिजे. I need water. उद्या भेटूया. Let's meet tomorrow. असा रोज सराव केला की इंग्रजी तुमच्या जिभेवर सहज बसेल. Complete your homework. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत घरच्या घरी English बोलायचा सराव कसा करायचा. तोपर्यंत keep learning, keep speaking and keep smiling. तर घरच्या घरी English बोलायचा सराव कसा करायचा हा व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. Thank you.